कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील आशा सेविका सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडल्या आहेत. गेल्या 4 महिन्यांपासून म्हणजेच जून महिन्यापासून त्यांना शासनाकडून मानधन मिळालेलं नाही. यामुळे त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणं अत्यंत कठीण झालं असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या आशा सेविका शासनाच्या आरोग्य योजना घराघरात पोहोचवतात. माता आणि बालकांच्या आरोग्याची काळजी घेणं, लसीकरण मोहीम राबवणं, तसेच जन्म आणि मृत्यूच्या नोंदी करणं अशा अनेक महत्त्वाची कामे त्या रात्रंदिवस करत असतात. आपत्कालीन परिस्थितीतही त्या आघाडीवर राहून जनतेला मदत करतात. अशा कर्तव्यदक्ष सेविकांना मानधनासाठी झगडावं लागणं हे दुर्दैवी आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत शेतकरी कामगार पक्षाच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी आशा सेविकांची भेट घेतली. त्यांच्या व्यथा ऐकून पाटील यांनी प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली आहे. येत्या 4 दिवसात आशा सेविकांच्या सर्व मागण्या मान्य करून थकीत मानधन तातडीनं अदा केलं नाही तर शेकाप पक्षाच्या वतीनं जिल्हाभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आला आहे.
बद्दल आता आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये चर्चा केली, अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी आलं की आज इतकं काम त्यांच्याकडनं करून घेतात, लिटरली त्यांची पिळवणूक होते, त्यांच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी केली जात नाही. मग हीच का तुमची लाडकी बहीण? एकीकडे तुम्हाला वेळ आहे स्वतःचे होर्डिंग्ज लावायला, बॅनर्स लावायला, मग प्रशासन का लक्ष देत नाही, सत्ताधारी का लक्ष देत नाहीत, यांच्याबद्दल का कोणी बोलत नाही? असे अनेक प्रश्न या ठिकाणी मी पक्षाच्या वतीने विचारते आणि या ठिकाणी थेट इशारा देते की जर यांचे पगार वेळेवर झाले नाही आणि यांच्या मागण्या मध्ये पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मोठ्या संख्येत मुंबईवरती मोर्चा काढू.